नमस्कार मी पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा, सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन अकरा तारखेपासून तीव्र थंडीची लाट वाढत जाणार आहे म्हणजे अकरा बारा पासून राज्यात आता पंधरा दिवस चांगली तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सध्या तर राज्यात काय पाऊस येणार नाही ना, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडं म्हणजे असे पंधरा दिवस तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हंदात शेत सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा ज्यांना गो पेरायचा पेरू शकता चना देखील पेरू शकता त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेत मका काढायचे असेल तर ते दे देखील काढू शकता म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तीव्र थंडीची लाट येणार आहे राज्यात थंडी वाढतच जाणार आहे म्हणून हा दादला लक्षात यायचा राज्यात सध्या तरी पंधरा वीस दिवस काही पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात सांगायचं झालं तर निपाळ नाशिक जळगाव धुळे त्याच्यानंतर जळगाव जामोद आकोट अकोला वाशिम हिंगोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर नांदेड यवतमाळ त्याच्यानंतर परभणी लातूर धाराशिव जालना संभाजीनगर सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे सांगायचं झालं तर सगळीकडे तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा लक्ष येतं राज्यात सध्या तरी पावसाचं असं वातावरण नाही म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या ऊसतोड कामगारासाठी आनंदाची बातमी राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही अवकाळी सध्या पाऊस काय येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कारखानदारासाठी आनंदाची बातमी युट्यू उत्पादकासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर हरभारा पेरणाऱ्यासाठी आनंदाची बातमी गहू पेरण्यासाठी चांगली बातमी कारण राज्या की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण आहे राज्यात मात्र फक्त आता थंडीच वातावरण राहणार आहे म्हणून हंदात लक्ष यायचा मग सांगायचं झालं तर ही सण थंडी सगळीकडेच राहणार आहे म्हणून हंदात लक्ष द्यायचा हरभारा पेरणीसाठी पोषक वातावरण गहू पेरणीसाठी पोषक वातावरण धन्यवाद